G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
गुणवंत विद्यार्थ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या पुसेगाव येथे शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने पंचक्रोशीतील विविध प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलाय. शिवछत्रपती गुणगौरव दोन हजार चोवीस यासाठी जैन भवन पुसेगाव येथे जिल्हाधिकारी खुशाल सिंह परदेशी, शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, जिल्हा नियोजन अधिकारी जाधव, पोलीस निरीक्षक बद्रीनाथ सानप आदींचे उपस्थितीत शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानचे आयोजक सीतारामजी जवळे, शिवाजी जवळे यांच्या वतीने हा भव्य सोहळा ठेवण्यात आला होता. यावेळी तब्बल पंचक्रोशीतील सोळा शाळांचा समावेश होता, तर गुणवंतांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील सरपंच, सदस्य, ग्रामस्थ, पालकांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Shivchhatrapati Yuva Pratishthan पुसेगावने यावर्षी हा नवीनच उपक्रम सुरू केलेला आहे. तर या उपक्रमाच्या अंतर्गत पहिली ते बारावी जवळपासच्या दहा गावातील विद्यार्थ्यांचा, विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा इथे ट्रॉफी आणि स्कूल बॅग देऊन सन्मान होणार आहे. त्याच पद्धतीने जे या पंचक्रोशीतील एम बी बी एसला लागलेले विद्यार्थी असतील किंवा विविध नोकऱ्यामध्ये जिल्हा परिषदेच्या सेवेमध्ये कलेक्टर ऑफिसला लागलेले या सर्वांचा सन्मान इथे होणार आहे. तसेच वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील, क्रीडा स्पर्धा असतील, त्यामधून जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचाही इथे सन्मान होणार आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, शिक्षणाधिकारी साहेब, एस पी साहेब या सर्वांचं इथे प्रमुख पाहुणे म्हणून आगमन होणार आहे आणि या विद्यार्थ्यांना या उपक्रमातून नक्कीच प्रेरणा मिळेल आणि या पंचक्रोशीतील विद्यार्थी विविध पदांवर अशाच प्रकारे M P S C, U P S सीद्वारे निवडल्या जातील व ही प्रेरणा देण्याचं काम आमच्या शिवप्रति शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान पुसेगावचे सीताराम महाजी जवळे मामा यांच्या माध्यमातून हे कार्य होत आहे. यांचं समाजकार्य आजपर्यंत तर लोकांना माहीतच आहे, परंतु शैक्षणिक क्षेत्रामध्ये यांनी ही नवीन क्रांती आता घडवून आणलेली आहे आणि या प्रतिष्ठानचे जे सर्व युवक आहेत हे गावासाठी व परिसरासाठी परिसरासाठी काहीतरी करण्यास इच्छुक आहेत. तर या सकारात्मक पावलासाठी आमच्या सर्व गावकऱ्यांतर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत.
आहे शिवछत्रपती युवा प्रतिष्ठान या माध्यमातून आपण पुसेगाव इथे एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत आहे की पुरस्कार गौरव जे आपले शिव छत्रपती युवा गुण गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हे चालू करण्यामागचा उद्देशच आहे की पुसेगावातून काहीतरी विद्यार्थी घडून मोठे व्हावेत आणि याच्यातून आपल्या गावाचं नाव लौकिक वाढावा या हेतूने आपण हा उदात्त हेतू आहे आपल्या मनात की की इथल्या पुसेगावचं आपलं नाव झालं पाहिजे आणि या हेतूने आपण हा पुरस्कार चालू केला आहे. या माध्यमात आपण मुलांच्या बरोबरच त्यांच्या पालकाचा, जे पालक कष्ट घेतात मुलासाठी, आपले मुलगा वाढ वाढवण्यासाठी, त्यांचा पण आपण सन्मान करणार आहे. त्याचबरोबर या कामात जे शिक्षकांचं मोलाचं योगदान असते त्यांचा पण आपण सन्मान करणार आहे. या या वर्षी आपण ही सुरुवात केलेली आहे. यापुढे आपण या कार्यक्रमाचं अ, हे वाढ व्याप्ती वाढवत आहोत आणि आपल्या या भागातून, पुसेगाव आणि सर्कलच्या भागातून जे जे विद्यार्थी कुठं सर्व्हिसला लागले असतील मोठ्या ठिकाणी, त्यांचा पण सन्मान करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि शैक्षणिक मदत कोणाला जर लागली तर या शिवछत्रपती युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण करणार आहे यापुढे.
या ठिकाणी आपण जे अ, सत्कार.
याच्यात आपण पहिली ते बारावी अ, क्रमांक, प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक हे तर पुरस्कार देतच आहोत, पण आपल्या अ, पुसेगाव सर्कलच्या विभागात जे येतात, जे विशेष प्रावीण्य मिळालेलं आहे, जे कोणी अ, मोठ्या हुद्द्यावर गेलेले आहेत, कोणी मोठं काय काम केलेलं आहे, एम बी बी एस हे अशा याच्यात गेलेले आहेत, कोणी सी ई टी मोठ मार्क मिळवलेले आहेत, असे विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा आपण याच्यात सत्कार करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.